नक्की येणाऱ्या काळामध्ये आमचे जे बी आजी माजी पदाधिकारी असतील, आमच्यामध्ये कुठेही गडबाजी नाही. प्रत्येकाला इच्छा असते जिल्हा अध्यक्ष व्हावं, पार्टीनं करावं. जोपर्यंत पक्ष निर्णय घेत नाहीत तोपर्यंत प्रत्येकजण आपापल्या बाजूनं मागणी करीत असतो. एकदा कोर कमिटीनं आणि पक्ष नेतृत्वानं जबाबदारी दिली की सर्वजण मिळून आम्ही ताकदीनं या जिल्ह्यामध्ये काम करू. येणारी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नक्कीच पालकमंत्री महोदय आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, रामप्रसाद बोर्डीकर साहेब असतील, जिल्ह्यातील आमचे सर्व आजी माजी पदाधिकारी, सर्व नेते मंडळी यांच्या सोबत, यांच्या मार्गदर्शनाखाली या परभणी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजपमय वातावरण आपल्याला दिसेल, एवढंच बोलतो. धन्यवाद. आपले काय प्रश्न? आता मी आताच काही सांगू शकत नाही परिस्थिती काय होती आणि जिल्ह्यामध्ये आमचे नेते मंडळी काय म्हणतात, वरिष्ठ नेते मंडळी काय म्हणतात, हा निर्णय घ्यायचा अधिकार माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला नाही.
निवडणूक आल्यामुळे तुमचा पक्ष काम करत नाही.
लढू ना, पक्ष निर्णय आता ते सध्या आजच मी कसं सांगणार?
जिल्हाध्यक्ष आहेत ना तुम्ही?
हो, आहेत ना जिल्हा अध्यक्ष.
जिल्हाध्यक्षांनी हेच पत्र
प्रश्न असा आहे सुरेश दादा.
हा.
प्रश्न असा आहे.
हा हा बरोबर.
प्रश्न असा आहे, पालकमंत्री तुमचे दादा, तुम्ही जिल्हाध्यक्ष झालात, शहराध्यक्ष बदललाय, ताकद वाढली.
हो. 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 हो.
मग असं तुम्हाला वाटत नाही का की पालकमंत्री जेव्हा तुमचा आहे तर इथं स्वबळावर निवडणुका झाल्या पाहिजेत, सगळ्या पदाधिकारी स्ट्रॉंग तुम्ही करू शकता, असा विश्वास नाहीये का तुम्हाला किंवा स्वबळावर आम्ही निवडणूक लढू शकतो?
आमची सध्या स्वबळावर तयारी सुरू आहे, पण पक्ष नेतृत्व काय निर्णय घेत आहे, कारण आम्ही तयारी करताना सर्व जिल्हा परिषदच्या सर्कलची तयारी करणार आहेत, पंचायत समिती सर्कलची तयारी करणार आहेत, नगरपालिकेच्या संपूर्ण वार्डाची तयारी करणार आहेत. तयारी करताना आम्ही स्वबळाची म्हणूनच तयारी करणार आहेत. तशी तयारी सुद्धा सुरू झालेली आहे पक्षाची, आमच्या सर्वांची.
तुमची इच्छा काय, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतंय की स्वबळावर 100% लढलं पाहिजे. या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची ताकद एकदा परीक्षा घेतली पाहिजे पक्षाने आणि आम्हाला एकदा संधी दिली पाहिजे स्वबळावर लढायची. आणि.